सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर आपण रोज एक चमचा मध खाल्ला तर त्याचा आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला, आपल्या एकंदरीत सगळ्या अवयवांना काय फायदा होतो आणि आपल्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मध हा असा एक पदार्थ आहे की ज्याचं कंपोजिशन आपल्या रक्ताच्या कंपोजिशनशी मिळतं जुळतं आहे. आपल्या रक्तातील कुठल्याही प्रकारचे दोष दूर करण्यासाठी मध आपल्याला मदत करत असते. त्यामुळे दररोज एक चमचा मध घेतल्याने आपल्या रक्ताचं शुद्धीकरण होतं. रक्तातील दोष नाहीसे करण्यासाठी आपल्याला मध घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मधाचा दुसरा फायदा म्हणजे आपल्या हृदयाच्या चांगल्या आरोग्यासाठी. हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी देखील मध फायदेशीर आहे. त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी देखील आपण रोज एक चमचा मध अवश्य घ्यायला पाहिजे. यानंतरचा फायदा म्हणजे आपल्या स्किनसाठी, आपल्या त्वचेत निर्माण होणारे अँटीऑक्सिडंट्स म्हणून मध काम करतो. अँटीऑक्सिडंट म्हणून मध काम करत असताना आपल्या त्वचेमध्ये तयार होणारे फ्री रॅडिकल्स कमी करण्याचं काम मध करत असते आणि फ्री रॅडिकल्सची संख्या कमी झाल्यामुळे आपल्या त्वचेला एक प्रकारचा तजेलदारपणा, ग्लोईंग स्किन यासाठी मध फार उपयोगी आहे. त्यामुळे मध फेस पॅक म्हणूनही लावला जातो आणि मध शरीरातून रोज एक चमचा घेणं हे देखील आयुर्वेदात फायदेशीर सांगितलं आहे. योगाभ्यास करताना आपल्या शरीराची लवचिकता वाढावी, फ्लेक्झिबिलिटी वाढावी यासाठी देखील मधाचं सेवन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमची शरीराची लवचिकता वाढते आणि योगाभ्यास अधिक सहज सुंदर होऊन जातो. रोज मध खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे याने आपली पचन क्षमता सुधारते, आपली गट हेल्थ चांगली राहते आणि digestive सिस्टीम चांगली असेल तर आपल्याला कुठलेही आजार लवकर होत नाहीत. त्यामुळे आपली पचन क्षमता सुधारण्यासाठी मध आपल्याला मदत करत असते. एक चमचा मध जर आपण आपल्या आहारात ठेवला तर मेलॅटोनिन नावाचे एक एन्झाईम आपल्या बॉडीमध्ये सिक्रेट होतं आणि मेलॅटोनिन नावाच्या या एन्झाईममुळे आपल्याला चांगली झोप लागण्यास मदत होते, आपली स्लीप क्वालिटी चांगली होते आणि त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी फ्रेश देखील वाटतं. त्यामुळे चांगल्या झोपेसाठी देखील मधाचं सेवन दररोज करणं आवश्यक आहे. दररोज एक चमचा मध असं 14 दिवस सलग घेतलं तर हे सगळे फायदे जाणवण्यास आपल्याला सुरुवात होईल. त्यामुळे मध दररोज एक चमचा आपल्या आहारात नक्की ठेवा आणि यामध्ये सातत्य बाळगा, म्हणजे तुम्हाला हे फायदे दिसून येतील आणि आपल्या आरोग्यावर एक चांगला परिणाम होईल. एका निरोगी जीवनाकडे तुम्ही जाल.
धन्यवाद. असेच आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओज माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.